नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती 2023 मध्ये शिपाई व हमाल या पदासाठी मराठीचे कशा प्रकारचे प्रश्न विचारणार आहेत या ठिकाणी आपण सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, मुलांनी शाळेत पालकांना घेऊन यावे या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय क्रमांक 1 कर्तरी प्रयोग, सकर्मक भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग, अकर्मक भावे प्रयोग. यावे म्हणजेच हे वाक्य भावे प्रयोगाचे आहे. ठिकाणी कर्म होईल पालकांना, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर होईल सकर्मक भावे प्रयोग, पर्याय क्रमांक 2. ज्या क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुष नपुसक लिंगी आणि एकवचनी असून स्वतंत्र असतं, अशा प्रकारचं वाक्य हे भावे प्रयोगाचं वाक्य असतं. पुढचा प्रश्न, सूर्य या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता आहे? प्रभाकर, सुधाकर, रत्नाकर, शशांक. या ठिकाणी योग्य उत्तर होईल प्रभाकर म्हणजे सूर्य. सूर्य या शब्दासाठी आपण समानार्थी शब्द पाहू. प्रभाकर, दिवाकर, सहस्रकर, वासरमणी, मार्तंड, चंडाशू हे सर्व शब्द सूर्य या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत. रत्नाकर म्हणजे समुद्र, शशांक म्हणजे चंद्र आणि सुधाकर म्हणजे सुद्धा चंद्र. सुधाकर, हिमांशू, शशी, इंदू, सोम, शशांक हे सर्व चंद्र या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत. प्रश्न पुढचा, मुले क्रिकेट खेळत आहेत या वाक्यातील कर्ता ओळखा. खेळत, क्रिकेट, आहेत, मुले. या ठिकाणी योग्य उत्तर होईल मुले. क्रमांक 4 ठिकाणी आहेत हे क्रियापद आहे. या ठिकाणी क्रियापदाला जर प्रश्न विचारला खेळणारा कोण, तर उत्तर येत आहे मुले, म्हणजेच या वाक्यातील कर्ता आहे मुले. पर्याय क्रमांक 4. प्रश्न चौथा, गाव या शब्दाचे अनेक वचन कोणते आहे? गावे, गावा, गावी, गाव. या ठिकाणी आपण गावठी भाषेमध्ये गावाला गाव सुद्धा म्हणतो, पण या ठिकाणी TCS ने योग्य उत्तर दिलेलं आहे. गाव या शब्दाचे अनेक वचन आहे गावे. पर्याय क्रमांक 1 उत्तर. प्रश्न पाचवा, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? रणजित देसाई, शिवाजी सावंत, वि स खांडेकर, साने गुरुजी. या ठिकाणी योग्य उत्तर होईल वि स खांडेकर यांची ययाती ही कादंबरी आहे. ययाती या कादंबरीचे लेखक आहेत वि स खांडेकर. रणजित देसाई यांची स्वामी ही कादंबरी आहे. साने गुरुजी यांची तीन मुले, शिवाजी सावंत यांची मृत्युंजय ही कादंबरी आहे आणि श्यामची आई ही सुद्धा साने गुरुजींची कादंबरी आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न सहावा, मिनल निबंध लिहित आहे या वाक्यातील काळ ओळखा. रीती वर्तमान काळ, साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण भविष्यकाळ. या ठिकाणी योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 3 अपूर्ण वर्तमान काळ. एखादी क्रिया चालू किंवा अपूर्ण आहे हे दाखवण्यासाठी हा अपूर्ण वर्तमान काळ वापरला जातो. या ठिकाणी मिनल निबंध लिहित आहे म्हणजे लिहिण्याची क्रिया पूर्ण झालेली नसून ही क्रिया चालू आहे, वर्तमान काळात ही क्रिया चालू आहे, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर होईल अपूर्ण वर्तमान काळ. पर्याय तुम्हाला असेच प्रश्न TCS पॅटर्नमध्ये शिपाई व हमाल या पदासाठी 4 प्रश्न विचारणार आहेत. एवढं केलं तर तुमचे 4 प्रश्न हे 100% फिक्स होणार आहेत. पुढचा प्रश्न, विदुषी या शब्दाचे पुल्लिंग रूप करा. विदेशी, विद्वान, विदूषक, विद्यार्थी. या ठिकाणी भरपूर विद्यार्थी चुकतील की विदुषी या शब्दाचे पुल्लिंग रूप विदूषक करतील, पण या ठिकाणी योग्य उत्तर होय पर्याय क्रमांक 2 विद्वान. विद्वान या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप आहे विदुषी आणि विदुषी या शब्दाचं पुल्लिंगी रूप आहे विद्वान. मराठी भाषा दिन कधी साजरा करण्यात येतो? 27 फेब्रुवारी, 20 मार्च, 27 एप्रिल, 6 जानेवारी. या ठिकाणी योग्य उत्तर होईल 27 फेब्रुवारी हा मराठी भाषा दिन म्हणून साजरे करण्यात येतो. प्रश्न 9, लग्न मंडपात आज नवरी खूप सुंदर दिसत आहे. या अधोरेखित शब्दाची जात ओळखा. या ठिकाणी सुंदर या शब्दाला अधोरेखित केलेलं आहे. या शब्दाची जात ओळखायची आहे. कर्ता, कर्म, क्रियापद, विशेषण. आणि सुंदर हे विशेषण आहे. पर्याय क्रमांक 4. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दास विशेषण असे म्हणतात. प्रश्न 10वा, भरती या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? ओहोटी, अपयश, आखूड, लांब. खूप सोपा प्रश्न आहे. भरती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे ओहोटी. लांब या शब्दाचा विरुद्धार्थी आखूड होईल आणि यश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अपयश होईल. पुढचा प्रश्न, पसायदान कोणी लिहिले? संत तुकाराम, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत कबीर. सर्वांना माहित आहे पसायदान हे संत ज्ञानेश्वर यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न 12, मराठी व्याकरणमध्ये प्रयोगाचे किती प्रकार आहेत? 4, 3, 2, 1. योग्य उत्तर होईल 3. मराठी व्याकरणमध्ये प्रयोगाचे 3 प्रकार आहेत. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. प्रश्न 13, वाक्यातील कर्म ओळखा. रमेश दररोज सकाळी वडापाव खातो. रमेश दररोज सकाळी वडापाव. या ठिकाणी कर्ता होईल रमेश आणि खातो हे क्रियापद होईल. वाक्याच्या शेवटी क्रियापद असतं आणि वडापाव म्हणजे काय खातो तर वडापाव हे कर्म होईल. पुढचा प्रश्न, अबब केवढा मोठा साप आहे हा. या वाक्यातील कोणता प्रकार आहे? प्रश्नार्थी, उद्गारवाचक, केवल प्रयोगी, होकारार्थी. या ठिकाणी योग्य उत्तर होईल उद्गारवाचक. जर प्रश्न विचारला असेल वाक्यात तर प्रश्नार्थी वाक्य होतं. वाक्य उद्गारवाचक असेल तर उद्गारवाचक वाक्य होतं आणि होकारार्थी वाक्य असेल तर होकारार्थी आणि नकारार्थी वाक्य असेल तर वाक्याचा प्रकार हा नकारार्थी असतो. प्रश्न 15, क्रियापद ओळखा. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे या वाक्यात क्रियापद होईल आहे. योग्य उत्तर 4.
जिल्हा न्यायालय भरती शिपाई व हमाल या पदासाठी PYQ म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तसेच TCS पॅटर्ननुसार सराव प्रश्नपत्रिका आणि नोट्स आपल्याला फक्त 99 रुपयात उपलब्ध होणार आहेत. Play Store वरून Smart Education Marathi हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि बॅच जॉईन करा. तुम्हाला सर्व PDF स्वरूपात नोट्स सुद्धा मिळतील. त्वरा करा, थोडेच ॲडमिशन शिल्लक आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.